जय शिवराय मित्रांनो, मी ओमकार घोसाळकर. आज आपण आहोत दादरच्या वनिता समाज हॉलमध्ये. भारतातलं हे असं पहिलं एकमेव प्रदर्शन आहे. आज त्याची थीम आहे दर्यापती शिवराय. तर महाराजांना दर्यापती शिवराय, फादर ऑफ इंडियन नेव्ही का म्हणतात हे जर जाणून घ्यायचं असेल तर आपल्या दादरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आर्ट फेस्टिवलमध्ये हे लागलेलं दर्यापती शिवराय हे प्रदर्शन बघायला हवं लागेल. ह्याच्यात आपणास बघायला गेलं तर महाराजांनी वापरलेली गलबत, त्यावेळेला वापरण्यात आलेले किल्ल्यांचे फोटोज, शस्त्र हे सगळं आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. आणि हे जे प्रदर्शन आहे ते 9 तारखेपासून ते 12 तारखेपर्यंत दादरमध्ये चालू आहे. तर प्रत्येक शिवभक्ताला आणि ज्यांना समजून घ्यायचं आहे की महाराजांना फादर ऑफ इंडियन नेव्ही का म्हणतात, तर त्यांनी या प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी. तर मी सगळ्यांना विनंती करेन की आपण 9 ते 12, सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत या प्रदर्शनाला नक्की भेट द्या. जय शिवराय. आता आपण आहोत, हे शस्त्रांचं प्रदर्शन लागलंय. इथे आपण बघितलं तर बरीचशी शस्त्र लागलेली आहेत. ही सगळी शस्त्र त्या काळातल्या मराठ्यांनी वापरलेली आहेत युद्धामध्ये वगैरे. गण आहेत, पट्टा आहे. आत्ताच पट्ट्याला काही महिन्यांपूर्वी राज्यशस्त्र म्हणून सरकारने मान्यता मिळवून दिली होती. त्याच्यानुसार आपल्याकडे धोप आहे, पट्टा आहे, तलवारी आहेत. तर अशा प्रकारची शस्त्र आज जी आपण इथे वापरली गेली, त्या सगळ्या गोष्टी आपण इथे बघणार आहोत, अनुभवणार आहोत. त्याच्यानुसार जर आपण नीट बघितलं तर आपल्याकडे बऱ्याच प्रमाणात पुढे पण शस्त्र आहेत, जिथे सरळ धोप आहे, वक्र धोप आहे. त्याच्यानंतर ब्रिटिश स्वॉर्ड्स आहेत, बख्तर आहे, म्हणजे आर्मर म्हणतो त्याला आपण. त्याच्यानंतर तिथे जर आपण नीट बघितलं तर चामड्याच्या ढाली आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथे बघायला मिळणार आहे.
या प्रदर्शनामध्ये सर्वात चर्चेचं म्हणजे ते पत्र, 18व्या शतकात आम्ही मराठे हिंदू महासागरात अव्वल होतो, हे पत्र एक्झॅक्ट कोणी लिहिले ते जर तुम्ही एक्सप्लेन केलं तर आजच्या पिढीला काय की why we was great आणि still we are great.
Yes, आता आपण जिथे आलो आहे तिथे सगळ्या तलवारी ज्या बघतोय आपण त्या सरळ आणि वक्र धोप आहेत. आता जे मुख्य का आपलं लक्ष होतं की जगदंबेची प्रतिकृती आपल्याला इथे बघायला मिळणार की नाही मिळणार, तर ती इथे आपण बघू शकतो. जर आपण ही जर नीट बघितली, ही तलवार इथून जर बघितली हलकीशी टील झालेली आहे. जी जगदंब सुद्धा जर आपण नीट बघितली तर पिंपळ्यातनं वाकते हलकीशी, ही पण तशीच आहे. त्याच्या बरोबरच्या बाकीच्या ज्या ज्या तलवारी आहेत त्या त्या काळात वापरल्या गेल्या. ही जी बघतोय ही ब्रिटिश स्क्वॉड आहे आणि ही एक स्क्वॉड. ह्या सगळ्या नेव्हल स्क्वॉड आहेत, ज्या नेव्हल त्यावेळेसच्या जे आपले सैनिक होते त्यांनी वापरले गेले आहेत. आता इथून सगळं संपल्यानंतर सर्वात मोठा विषय येतो तो म्हणजे लेटर. एक लेटर आहे 1803 मध्ये इंग्लंडच्या मासिकात प्रकाशित झालं होतं, त्यात सुद्धा त्यांनी मेन्शन केलंय की ॲडमिरल अँड सीमेन्स यांच्या यादीमध्ये तुळाजी आंग्रे 1757 मध्ये, म्हणजे पहिलं गॅझेट किंवा पहिलं मासिक असं म्हटलं तर त्यात सुद्धा आजही आपण बघितलं तर तुळाजी आंग्रे एक मराठा वॉरियर, त्याचं नाव पहिलं आहे. त्याच्यानंतर जॉर्ज रुकी आहे, जॉर्ज बंग आहे. पण आजही जर आपण नीट बघितलं तर पहिलं हे नाव आहे ते मराठ्यांचं आहे. त्याच्यानंतर 3 फ्रान्सचे आहेत, 18 इंग्लंडचे आहेत, 22 सर्कल आंग्रे इथे होते हे इंग्रजांच्या मासिकात त्यांनी म्हटलंय, पण त्यातले 18 इंग्लंडचे होते, 3 फ्रान्सचे आहेत. आणि पहिलं जे नाव आहे ते जर आपण नीट बघतोय तुळाजी आंग्रे 1757 मध्ये. हा, हे सरखेल कान्होजी आंग्रे.